आणि आपल्याला एक मित्र भेटला आहे दादा आपले पाठीमागे बघू शकता आपले हॉस्पिटल. तर मित्रांनो, आपण चाललोय राहुल दादाला बघायला. आता चला निघू आपण, जाऊ हॉस्पिटलला.
आपले श्रीकांत शिंदे साहेब यांचा वाढदिवस होता दोन दिवस.
मित्रांनो, परत काहीतरी अपडेट घेऊ जाऊन हॉस्पिटलला. आज दोन दिवस झाले बघतो आणि आपल्याला एक फ्रेंड पण भेटला तिकडे, बघू जाऊन. तर मित्रांनो, आपण परत आलो आहे ज्युपिटर हॉस्पिटलला आणि इकडे आपल्याला एक फ्रेंड भेटला आहे, ते आपले महेश दादाच्या रिलेटिव्ह आहे आणि त्यांनी काही माहिती दिली आपल्याला, ते आपण सांगू मित्रांनो. चला जे काय आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आलो आहे परत हॉस्पिटलला आणि बघू आतमध्ये जाऊन राहुल दादा कसे आहे, सगळे माहिती आपण देऊ आज जाऊन आतमध्ये. मित्रांनो, आलो आपण वर आतमध्ये आणि बघू आपण काय आहे सगळं. तर मित्रांनो, तर आपण आलो आहे आतमध्ये आणि जाऊन बघणार वरती कोणी भेटलं तर आपण विचारू कसे आहे आपले महेश दादा आणि राहुल दादा. राहुल दादाची अपडेट बघायला की कसे आहे राहुल दादा आपले. पाठीमागे बघू शकता आपले हॉस्पिटल. तर आता मी जाऊन बघणार आहे वरती, कोणी भेटलं तर विचारू की कधी दादाची रिकव्हरी कशी झाली, आता कसे दादा, ते सगळे बघू आपण जाऊन वरती. तर वरती व्हिडिओ काढणार नाही मित्रांनो, खाली बघून येणार मित्रांनो. बाकी अपडेट आहे खाली येऊन तुम्हाला देतो. तर नमस्कार मित्रांनो, मी आतमध्ये जाऊन आला आणि आतमध्ये आपल्याला एक आपला फ्रेंड भेटला होता, की आपले महेश दादा नगरसेवक त्यांचे रिलेटिव्ह असताना मित्रांनो काय त्यांनी फोटो वगैरे काढले होते, ते फोटो वगैरे मित्रांनो काढले, पण मी तुम्हाला दाखवू शकत नाही मित्रांनो, ते पर्सनल फोटो आहे आणि त्यांची जरा स्थिती जरा गंभीर आहे, पण बरे आहेत ते, लवकरच मित्रांनो होईल बरे. त्यांचे खूप प्रिकॉशन डॉक्टर आणि सर्व टीम आहे जे डॉक्टर डॉक्टरची, ते सर्व त्यांच्यावर लक्ष देतात मित्रांनो. आणि राहुल दादा पण आपले एकदम बरे आहे, ते लवकरच बरे होईल मित्रांनो दोघेही, आणि लवकरच आपल्याला आपल्यासोबत दिसणार राहुल दादा आणि महेश दादा. आणि आपले जे श्रीकांत शिंदे साहेब आहे ते त्यांच्या मनापासून आभार की ते आपल्या जी दिवसांना एक ते थोडा वेळ काढून महेश दादासाठी आणि राहुल दादासाठी ते इकडे येऊन त्यांची सर्व माहिती घेतात आणि डॉक्टरला पण सांगतात की काय पण जे पण काय लागेल दोघांसाठी तुम्ही करा आणि लवकरच ठीक व्हायला पाहिजे. असे आपल्याला खासदार साहेब असंच पाहिजे होते मित्रांनो. की आणि मित्रांनो, मी आज एक इंस्टाग्रामवरती एक एक भावाची, आपले मोठे भाव आहे, त्यांची एक मी व्हिडिओ पाहिली होती की ते सांगत होते की काय ते काय लोक कमेंट करतात की राहुल दादा पळाले असं. मित्रांनो, तो परिस्थिती अशी होती ना, तिकडे कोणी पण थांबू शकत नाही आणि चुकीची कमेंट मित्रांनो कोणी पण करू नका. जे काय पण झाला ते झाला, ते अचानक सगळा झाला होता मित्रांनो. ते झाला तर झाला. आता हात जोडून विनंती आहे, कोणी पण चुकीची कमेंट करू नका मित्रांनो. की आता बरे आहे मित्रांनो. स्वामी आयप्पा, स्वामी शरणम अय्यप्पा आणि आई एकविरा त्यांची पाठीशी आहे मित्रांनो आणि त्यांना काय पण होऊ शकत नाही. आणि राहुल दादाचे जेवढे फॅन फॉलोवर आहे, मथुरचे जेवढे फॅन फॉलोवर आहे, त्यांचा प्रेम आहे ते त्याला काय झालं नाही मित्रांनो. राहुल दादांना काय झालं नाही. असंच तुमच्या सर्वांचा प्रेम असू द्या मित्रांनो आणि प्रे करा राहुल दादासाठी की ते लवकरच बरे होईल मित्रांनो. मी पण डेली मित्रांनो प्रे करतो की राहुल दादा लवकर बरे होईल आणि महेश दादा पण, दोघेही आपले खूप आवडते माणूस आहे मित्रांनो, दिलदार माणूस आहे दोघे, ते लवकरच बरे होईल मित्रांनो. सर्वांची हात जोडून विनंती आहे की सर्व प्रे करा राहुल दादासाठी आणि महेश दादासाठी. चला आपण मित्रांनो, जेव्हापासून राहुल दादा हॉस्पिटल हॉस्पिटलाइज झाले आणि हॉस्पिटलाइज झाले मित्रांनो, तेव्हापासून बिनजोड बघायला आणि शर्यती बघायला काय मजा येतच नाही मित्रांनो. ते अड्ड्यामध्ये असते आणि मथुर जेव्हा ते दोघे अड्ड्यामध्ये जेव्हा असते मित्रांनो तेव्हा जास्त मजा येते. बिनजोड आणि ती कोणती पण शर्यत असते, पण आता काय पण मजा येत नाही मित्रांनो. तर आपण सगळे लवकरच प्रे करा की राहुल दादा लवकरच बरे होईल हो आणि शर्यत अड्ड्यामध्ये परत दिसायला पाहिजे मित्रांनो. सगळ्यांची हात जोडून विनंती आहे मित्रांनो, प्रे करा राहुल दादा लवकर बरे होईल आणि आपल्याला परत अड्ड्यामध्ये भेटणार मित्रांनो. चला तर मी व्हिडिओ समाप्त करतो मित्रांनो. आणि महेश दादाचा जे रिलेटिव्ह आहे ते आपला फ्रेंड आहे, ते आता त्याच्यासोबत मी बघू आतमध्ये जायचा प्रयत्न करू आणि बघणार की कसा आहे राहुल दादा आणि महेश दादा. चला कोणी कोणाला पण असा विचार नाही आला होता की आपल्याला कधी हा दिवस पण बघायला येऊ शकतो मित्रांनो. पण हा लाईफ आहे, काय पण घडू घडू शकतो मित्रांनो. जे झाला ते झाला आणि राहुल दादा लवकरच बरे हो अशी प्रार्थना करतो मी आई एकवीरा आणि स्वामी शरण अय्यप्पाची की राहुल दादा लवकरच बरे होईल मित्रांनो आणि आमच्यासोबत परत फोटो व्हिडिओ काढू त्यांच्यासोबत. खूप मजा येते मित्रांनो राहुल दादासोबत. त्यांचा व्यवहार आणि त्यांचं जे प्रेम आहे सगळ्यांसाठी ते खूप अविश्वसनीय आहे मित्रांनो. एवढा मोठा माणूस आपल्यासोबत फोटो वगैरे सगळं काढतात आणि लई प्रेमाने वागते राहुल दादा आपल्यासोबत. चला मित्रांनो, आपली हाच प्रार्थना आहे की लवकरच राहुल दादा बरे होईल मित्रांनो आणि नेक्स्ट माहिती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देऊ. आणि मित्रांनो, राहुल दादा लवकरच बरे होईल आणि आपल्याला शर्यती शर्यतीमध्ये लवकरच भेटणार बघायला. आणि लवकरच मित्रांनो राहुल दादा शर्यतीमध्ये येईल, सर्व अशी प्रार्थना करा मित्रांनो. मी पण करत असतो की लवकरच राहुल दादा बरे हो आणि लवकर आपल्याला शर्यतीमध्ये दिसू. त्या राहुल दादा जेव्हा शर्यती अड्ड्यामध्ये असते तेव्हा अड्ड्यामध्ये कुछ वेगळंच क्रेज असतो मित्रांनो, तुम्हाला पण माहितीच आहे. एवढे राहुल दादाचे फॅन आणि मथुर फॅन आहे. तर प्रे करा मित्रांनो की लवकर आपले राहुल दादा बरे होईल आणि ते परत आपल्याला अड्ड्यामध्ये दिसू मित्रांनो. ही परिस्थिती अशी होती मित्रांनो, का तिकडून पालघर तिथून निघायला खूप गरजेचा होता मित्रांनो, नाहीतर काय पण घडू शकतं ते गोष्टी मित्रांनो. पण आपल्या राहुल दादावर स्वामी शरणम अय्यप्पा आणि आपले आई एकवीराची कृपा आहे मित्रांनो खूप. आणि मथुर फॅन्स आणि राहुल दादाचे जे फॅन्स आहे त्यांच्या प्रेम आहे त्यांच्यावरती, त्यासाठी राहुल दादाला आणि महेश दादाला काय पण झालं नाही मित्रांनो. आम्ही आता वाट पाहतो मित्रांनो की कधी आपले राहुल दादा शर्यती क्षेत्रामध्ये परत येईल, त्यांच्यासोबत फोटो काढायला परत भेटेल मित्रांनो. तुम्ही पण नक्की सांगा तुम्हाला दादा असा कस. आणि मित्रांनो, रणजित सर निंबाळकर आणि आपले सँडी आणि यादव त्यां त्यांच्या पण मनापासून मी आभार मानतो की त्यांनी व्हिडिओ व्हिडिओ राहुल दादासाठी काढली आणि पोस्ट पण केली. असंच प्रेम पाहिजे मित्रांनो राहुल दादासोबत.
म्हणून तो लवकर बरे होईल मित्रांनो. आणि जेवढे पण यूट्यूबर आहे त्यांना पण एक व्हिडिओ काढायला पाहिजे आणि त्यांच्या राहुलदादासाठी प्रे करायला पाहिजे की लवकरच बरे होईल मित्रांनो. चला तर मी आता हा विषय संपवतो आणि आपण बघतो पुढच्या व्हिडिओमध्ये जे काय अपडेट असेल. आता वेळ खूप झाली आहे आणि मी निघतो घरी. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि कधी ते डिस्चार्ज होईल हॉस्पिटलमधून त्या दिवशी आपण एक व्हिडिओ बन बनवतील. चला तर आम्ही मी निघतो घरी.